हॅलो, सर्वांनी जॉईन करून घ्या. आणि सर्व जॉईन होतील तर कमेंट्स करा, तर समजेल मला. सर्व जॉईन झाले की मग सुरुवात करते मी नथ पैठणीच्या कलेक्शनला. कमेंट्स येऊ द्या, लाईक, हार्ट्स येऊ द्या.
कमेंट्स येऊ द्या, म्हणजे कळेल मला live जॉईन झाले आहे म्हणून. मग कलेक्शन दाखवते मी. नथ पैठणीचा कलेक्शन आहे हा. आवाज येत आहे काय माझी? जॉईन करून घ्या सर्वांनी. ऑफरवाली साडी जी मी सांगितली होती मगाशी शॉर्ट व्हिडिओवर, त्याचं पूर्ण कलेक्शन दाखवते मी. 6 ते 7 कलर आहेत नथ पैठणीमध्ये. रेंज मी मगाशी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं आहे. याची पैठणीचं पूर्ण याचं पदर दिलं आहे. एक पीस नंतर मी ओपन करून दाखवते, आधी कलर्स दाखवून देते याचे. येलो ऑरेंज कलर आहे हा, पिंक कलरचा पदर, पिंक कलरचा ब्लाऊज आहे याला. सर्वांचा आवडता शेवाळी ग्रीन कलर सुद्धा खूप सुंदर आहे याच्यात. आणि पॅटर्न्स जो आहे पूर्ण असं येणार, हा पदर येणार पूर्ण भरीव, साडी अशी आणि कॉन्ट्रास्ट याचा ब्लाऊज. परत यातला जो कलर्स आहे तो राणी कलर आहे, मोरपंखी कलरचं मॅचिंग दिलाय त्याला याचा. लाईक हार्ट्स असेच देत राहा, कमेंट्स करा तर मी सांगते आणखी रिप्ले रेंज वगैरे त्याचं. एक जो आहे हा पेट्रोलियम ब्लू कलर येतो हा, कोणी याला चिंतामणी कलर सुद्धा म्हणतात. याचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
हा एक येणार याच्यातला चिंतामणी कलर. पदराच्या साईड याचा जो आहे पूर्ण भरीव येणार. ब्लाऊज याचा contrast. Booking number 7841026912. Pin करून घ्या. व्हॉट्सअपला सुद्धा आहे हा नंबर. एक पीस हा तुम्हाला दाखवते ओपन करून मी. काठा सुद्धा खूप सुंदर आहे, याचे पैठणी काठा आहे. याचा पदर जो आहे हा दिला आहे. ही साडी येणार याची पूर्ण. कलर खूप सुंदर आहे हा. कयामत खान काय मेसेज करत आहे समजत नाहीये, कळत नाहीये ते मेसेज. XXX पूर्ण लिहा किंवा तर कळेल मला. आणखी कोणी जॉईन व्हायचे असेल तर जॉईन करून घ्या. हॅलो नयन गोडसे, हॅलो. काहीच मेसेज येतो, आवाज येत नाही, व्हॉइस येत नाही. तुम्हाला येत आहे का आवाज? नथ पैठणीचा आहे. ही 1199 वाली साडी आहे. मगाशी पण मी शॉर्टमध्ये सांगितलं, ऑफरला आहे ही आता नवीन वर्षाचा पहिल्या दिवशीला. आणि कलर याच्यामध्ये पूर्ण 6 कलर आहेत. सुंदर असा हा राणी कलर, मोरपंखी कलरचा याला ब्लाऊज, पदर कॉन्ट्रास्ट सुंदर दिला आहे. आणि एक मेसेज होता की जिम्मी चू मध्ये पूर्ण कलर्सचं लाईव्ह कर, ते पण करते नेक्स्टमध्ये. Thank you Nayan Gade, thank you. Happy new year सर्वांना.
आणखी काही कलेक्शन असं वाटत असेल तुम्हाला की लाईव्ह करा, तर त्याच्यासुद्धा मी कलर्स दाखवते पूर्ण. आणि स्पेशल ऑफर आहे हा आता न्यू इयरचा. काय लिहित आहे कळत नाहीये. कल्याण खान, कल्याण खान मेसेज काय करता मला कळत नाहीये. टेक कट बो मला नाही कळत आहे ते. नसेल तर मराठीत पण करू शकता तुम्ही, मराठी टायपिंग समजेल मला, कारण ते कट बो काहीच नाही समजत आहे मला, सॉरी. आणि काही साड्यांचं तुम्हाला कलेक्शन लाईव्ह बघायचे असेल तर लाईव्ह सुद्धा दाखवते आहे. त्याचे कलर चार्ट मेसेज करा तुम्ही मला. सुरेखा, सुरेखा ताई नमस्कार. ताई नमस्कार, तुम्हाला पण हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुरेखा अवधीकर काहीतरी येत आहे. नमस्कार ताई, तुम्हाला सुद्धा काही कलेक्शन बघायचे आहे तर लाईव्ह इथे दाखवू शकते कलर, कारण काहीचे असं असतं की नंतर कलर बदलतात, म्हणून लाईव्हमध्ये बघायचं आहे. ऑफरमध्ये साड्या आहेत. मगाशी ज्यांनी शॉर्ट बघितलं त्याच्या माहिती 1199ची साडी फक्त मी 799ला सांगितली. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, अंगावर उठून दिसणारा कलर आहे आणि चापून सुपून बसणारी अशी ही साडी आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे याचं. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, पेट्रोलियम ब्लू कलर येतो हा. राणी कलरचा पदर, पूर्ण भरीव पैठणी पदर आहे हा आणि ब्लाऊज सुद्धा छान भरीव आहे. आणि नंतर येतो हा चिंतामणी कलर. हा कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो. याचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ब्ल्यू कलरचं याला पदर आहे, पैठणी ब्ल्यू.
त्यानंतर इथे आता सध्या हा ट्रेंडिंग असलेला पॅरोट कलर, हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. याला मॅचिंग सुद्धा खूप छान आहे. बुकिंग नंबर पुन्हा एकदा पिन करून देते, 7841026912. लाईक हार्ट्स देत राहा, शेअरिंग करत राहा. जिम्मी चूचे कलर बघायचे होते. जिम्मी चूचे पण कलर आहेत. ब्लॅक कलर फक्त त्याचा सेल झाला आहे, कारण ब्लॅक कलर संक्रांतीचं डिमांडिंग होतं. हा एकदम ब्लूइश आहे, डार्क ब्ल्यू कलर. एक हा रामा कलर आहे. लाईक हार्ट्स देत राहा, कमेंट्स करत राहा. हा इथे वाईन कलर, बैगणी कलर सुद्धा म्हणतात त्याला, वाईन कलर. आणि हे जे स्टोन आहे ते प्युअर स्टोन आहेत. वाईन कलर सुद्धा खूप सुंदर आहे याचा, खूप छान उठून दिसतो हा कलर. बोला, फोन केला होता?
व्हिडिओ live आहे, नंतर करा मला फोन. कटून गेला.
हो, करा नंतर. एक जो आहे हा महरून कलर आहे, फ्रेश महरून. एक जो येतो थोडा डार्क शेड येतो, हा महरून कलर आहे.
हा एक जो कलर आहे डार्क मेहंदी कलर आहे हा. एक जो आहे हा डार्क शेवाळी ग्रीन, हा सुद्धा कलर खूप छान आहे आणि स्टोन सुद्धा बघा त्याचे प्युअर स्टोन मध्ये आहेत. कमेंट्स समजत नाही आहे, थोडं क्लिअर लिहा त्याच्यामध्ये. हे होते जिम्मीचूचे जे मी याच्या आधी टाकले होते, त्याचे कलर्स पाहायचे होते. त्याचे कलर्स आहेत हे पूर्ण 6 कलर्स आहे याच्यामध्ये. शेवाळी ग्रीन, मेहंदी, महरून कलर, बैगणी वाईन कलर सुद्धा म्हणतात त्याला, एक हा रामा ब्ल्यू कलर आणि या एक डार्क एकदम ब्ल्यू कलर आहे हा. आणि पुन्हा एंड करताना मी याचे सुद्धा दाखवून देते एकदा कलर. नथाची डिझाईन, पैठणीचा पूर्ण पदर आहे. धीरे जा. एक जो कलर आहे हा आहे, नथ इथून बनलेली आहे डिझाईन, पूर्ण कलर्स आहे हा. राणी कलर एक मी दाखवला होता, एक शेवाळी green colour, petroleum blue colour, पदर याला हा येणार, ब्लाऊज सुद्धा हा असेल. एक हा चिंतामणी कलर येतो, हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. व्हिडिओ आता एंड करते, नेक्स्ट पुन्हा एक लाईव्हचं एक छानसं कलेक्शन घेऊन येणार. पुन्हा काही माहिती आहे तर एंड करताना मेसेज करू शकता, त्याचा रिप्लाय देते मी. राणी कलर पाहायचा आहे, हा राणी कलर सर्वात आधी जो ओपन केला होता हाच राणी कलर आहे. एकदम फ्रेश कलर आहे राणी कलर, पदर सुद्धा कॉन्ट्रास्ट दिला याला.
ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे. रेंज जर विचाराल तर मी सांगितलं होतं की 1199ची साडी आहे, फक्त 799 रुपयामध्ये पडत आहे. चला तर व्हिडिओला एंड करूया. पुन्हा एक छानसं कलेक्शन घेऊन तुमच्या समोर हजर राहणार, तेव्हा परत टाटा बाय बाय.